सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणारा नाश्ता आज आपण बनवणार आहोत किंवा मग तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये देखील बनवू शकता. खूपच पौष्टिक हा नाश्ता तयार होतो. पचायला म्हटलं तर अगदी हलका आहे आणि एक वाटी रव्यापासून सर्व कुटुंबासाठी एकदम झटपट हा नाश्ता तयार होतो. खूपच टेस्टी आणि चविष्ट हा नाश्ता आहे. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. थंडीच्या दिवसामध्ये किंवा मग हिवाळ्यामध्ये झटपट आणि एकदम शरीराला गरमी देणारा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने इथे अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. तर एक घरचं दही आहे. त्यानंतर इथे भाज्या घेतलेल्या आहेत. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, एक दोन सिमला मिरची, हिरव्या मिरच्या कट करून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग लगेच आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, तो एका बाउलमध्ये ओतून घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तर हे आंबट दही आहे, ते देखील त्यामध्ये ओतून घेतलं. त्यानंतर ज्या भाज्या कट करून घेतलेल्या होत्या, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि सिमला मिरची, ती देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी मऊ लुसलुशीत हा नाश्ता तयार होतो. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. मुलांच्या टिफिनमध्ये म्हटलं तरीसुद्धा सकाळी घाई गडबडीमध्ये देता येईल एवढा सोपा पदार्थ आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तर थोडासा कांदा लसूण मसाला देखील टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो, जास्त वेळ देखील लागत नाही. तर इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. तर रवा फुलतो त्यामुळे पाणी इथे जास्त लागेल, म्हणजेच आपण जेवढा रवा घेतला तेवढा इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. अजून आवश्यकता वाटल्यास तुम्ही पाणी देखील घालू शकता. जाड रवा असेल तर पाणी जास्त लागेल किंवा मग जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये एक दोनदा फिरवून घ्यायचा, त्याने सुद्धा रवा छान तयार होतो आणि बारीक देखील बनतो. तर बघू शकता इथे मी बॅटर पूर्णतः तयार करून घेतलेला आहे. थोडंसं पाण्याची आवश्यकता वाटत आहे तर मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. मुलं देखील आवडीने खातील, खूपच मस्त लागतो हा पदार्थ. म्हणजेच आपण बनवतो इथे रव्याचा उत्तप्पा. तर बघू शकता इथे छान असं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. मी गॅसवरती तवा देखील ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता याला आपण असं झाकून ठेवणार आहोत एक 5 मिनिटांसाठी, म्हणजे रवा छान असा फुलतो, खूपच छान चविष्ट तयार होतो. त्यामुळे तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. फक्त रवा आणि दह्यापासून. अजून भाज्या वाटल्यास तुम्ही यामध्ये भाज्या देखील घालू शकता, जसं की गाजर, बीट देखील तुम्ही किसून घालू शकता.
तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं तव्यावरती आणि कांद्यानेच अशा प्रकारे पांगून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे ब्रश असेल त्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पांगून घेऊ शकता तेल. तर तवा छान असा गरम झालेला आहे. आता कमी करून घ्यायचा आहे गॅस आणि आपल्याला छान असं यावरती बॅटर पसरवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण उत्तप्पा बनवतो त्या जाडीचा किंवा त्यापेक्षा पातळ बनवता आला तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर आता बॅटर टाकून घेतलं आणि चमच्यानेच अशा प्रकारे थोडंसं पांगून घ्यायचं. कमी गॅस ठेवूनच छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त पांगला गेलेला आहे. आता यावरती एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे कमी गॅसवरतीच. त्यामुळे छान असा सेट होतो आणि लवकरही उलटला जातो, चिटकत नाही अजिबात तव्याला. एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. त्यानंतर खोलून बघितल्यावर सुद्धा एकदम मस्त हा एका साईडनेही भाजू शकता किंवा दोन्ही साईडने भाजला तरी पण चालतो. तर आता झाकण काढून बघूयात. मस्त वाफळला आहे, एका साईडने सुद्धा छान असा भाजला गेलेला आहे. दुसऱ्याही साईडने आपण याला भाजून घेणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत होतो, खूपच टेस्टी आणि चविष्ट हा नाश्ता तयार होतो. एकदम पौष्टिक आहे, पचायला देखील हलका आहे, त्यामुळे कोणीही सहज बनवू शकेल आणि मुलंही आवडीने खातील एवढा हा मऊ लुसलुशीत तयार होतो. तर थोडंसं वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला पहिला उत्तप्पा भाजून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचे सगळे उत्तप्पे मी बनवून घेणार आहे. तर बघू शकता सगळे मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत, एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहे. यासोबत चटणी बनवू शकता किंवा नाही बनवली तरी देखील हा एकदम छान लागतो. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.